पुण्यातील जे एस पी एम शिक्षण संस्था संचलित Jaywantrao Sawant college of education, Hadapsar, Pune या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. त्यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे हे म्हणाले की आजच्या तरुणाईला चांगल्या परिवर्तनवादी विचारांची गरज आहे आणि ते विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विविध साहित्य वाचनाच्या माध्यमातून तरुणाईनं अवगत केल्यास नक्कीच विकसित भारताचा तरुण म्हणून त्यांची ओळख होईल. त्याचबरोबर आजच्या राजकीय, सामाजिक आणि आध्यात्मिक परिस्थितीचा आढावा घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे विचार कशा पद्धतीनं सर्वांसाठी उपयुक्त आहेत हे आपल्या भाषणामधून त्यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संकुल संचालक डॉक्टर संजय सावंत सर तसेच डॉक्टर वसंत बुगडे सर आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या वेळी प्राध्यापक अजित चव्हाण, विद्यार्थी संसदेचे सचिव तेजस देवल आदींनी समायोचित मनोगत व्यक्त केलं. तसेच या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर भरत गोरडे तर आभार प्रदर्शन प्राध्यापक दत्तात्रय साबळे यांनी केलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक दीपाली थोरात यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कार्यालयीन कर्मचारी सुग्रीव जाधव, प्राध्यापक सीमा बनसोडे, प्राध्यापक अर्चना राऊत, प्राध्यापक निलोफर पटेल, ग्रंथपाल डॉक्टर वर्षा गायकवाड कांबळे तसेच विद्यार्थिनी प्रतिनिधी समरीन कौसर, रेवती आंबेकर, चैत्राली पाटील, राहुल गायकवाड आदींनी विशेष परिश्रम घेतले. Ramesh Kumbhar, Zoom on news, Pune.